महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे फक्त बोलघेवडे असून ग्रामीण भागातील सत्तावीस गावे वगळण्याची अधिसूचना काढूनही प्रत्यक्ष कृती मात्र ते करीत नाहीत. यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात त्यांच्या विरोधात प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महानगरपालिका निवडणुकीच्या वेळी महापालिकेतून सत्तावीस गावे वगळण्याची घोषणा केली असली तरी तिची अंमलबजावणी न करता मतदारांची नव्हे तर ग्रामीण जनतेचीही घोर फसवणूक करून विश्वासघात केला असे सुधीर वंडार पाटील यांनी सांगितले. यामुळेच मुख्यमंत्र्यांना साहित्य संमेलनाच्या वेळी काळे झेंडे दाखवून निषेध करण्याची भूमिका घेतली आहे. या सत्तावीस गावांवर महानगरपालिका आपला राग व्यक्त करीत आहे. कोणतीही नोटीस न देता विकासाच्या नावाखाली ग्रामीण भागात शंभर वर्षापूर्वीची बांधकामे, घरं तोडण्याची महापालिकेने कारवाई केली. हे सर्व स्थानिक राजकारणी आणि बिल्डर यांच्या दबावाखालीच करण्यात येत आहे. यात बिल्डर लॉबीचा फार मोठा फायदा आहे असा आरोप करून सुधीर पाटील यांनी सांगितले की महानगरपालिकेत सत्तावीस गावे सामील झाल्यावर महानगरपालिकेने त्यांना कोणत्याही सोयी दिल्या नाहीत. उलट पाण्याची समस्या अधिक बिकट झाली. खुल्या जागांवर मोठ्या प्रमाणात आरक्षणे टाकली आहेत. त्यात बिल्डर लॉबीचाच फायदा स्पष्टपणे दिसतो. शेतकऱ्यांच्या घराभोवतीच्या मोकळ्या जागांवरील अंगण, खळे, गोठे हे रस्ते बनवण्याच्या नावाखाली उद्ध्वस्त केले. यात मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाले. म्हणूनच या सत्तावीस गावांचा महानगरपालिका क्षेत्रात राहण्यास विरोध आहे. या भागातील जनतेची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीने घोर फसवणूक केली आहे. म्हणूनच साहित्य संमेलनासारख्या कार्यक्रमात आज निदर्शने करून आमचा रोष प्रदर्शित करण्याचा हा प्रयत्न आहे असे सुधीर पाटील यांनी सांगितले. Bureau report, India T V news.
मंत्री एक जबाबदार व्यक्ती ज्या विभागामध्ये जातात, जनतेमध्ये जातात आणि त्या लोकांना आश्वासन देतात की तुमची सत्तावीस गावे ही निवडणूक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर आम्ही वेगळी करू, त्या प्रकारचा जी आरही निघतो. परंतु निवडणूक आयोगाने त्याच्यावर स्वतः स्टे देऊन निवडणुका झाल्यानंतर शासनाने हा निर्णय घ्यावा असं सूचित केलं. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सत्तावीस गावांना निवडणुकीला सामोरं जावं लागलं. निवडणुकीला सामोरे जात असताना संघर्ष समितीच्या वतीने भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे अशा लोकांनी शिवसेनेच्या विरोधात आपले उमेदवार उभे केले आणि संघर्ष समितीच्या वतीने ज्या वेळेला प्रीमियर ग्राउंडला जाहीर सभा झाली त्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की निवडणूक झाल्यानंतर आम्ही ताबडतोब ही सत्तावीस गावे वेगळी करू, सत्तावीस गावांची नवीन नगरपालिका तयार करू.
हे त्यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलेलं असताना आज तगायत सत्तावीस गावांचा कुठलाही विचार त्यांनी पुढे आणला नाही किंवा सत्तावीस गावातील लोकांना त्यांनी भेट दिली नाही किंवा सत्तावीस गावे वगळून नवीन नगरपालिकेचा प्रस्ताव मान्य केलेला नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांनी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची फसवणूक केलेली आहे, सत्तावीस गावाची फसवणूक केलेली आहे. मान्य गणेश नाईक साहेबांनी मागच्या सभेमध्ये सांगितलं की नाट्य संमेलनाला, साहित्य संमेलनाला ज्या वेळेला मुख्यमंत्री येतील त्यावेळेला आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करू, नाही तर साहित्य संमेलनाच्या आधी त्यांनी सत्तावीस गावे वेगळे करण्याची घोषणा करावी. म्हणून आज गणेश नाईकांच्या आदेशाने, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांच्या आदेशाने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस युवक पक्षातर्फे आम्ही मुख्यमंत्र्यांचा जाहीर निषेध नोंदवून काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करणार आहोत.